आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
मिरजेत आधार कार्ड अपडेट करण्यासाठी अनेक ठिकाणी लांबच्या लांब नागरिकांच्या व विद्यार्थी रांगा मिरज शहरातील आधार केंद्रावर लावलेल्या दिसून येत आहे. आधार कार्ड अपडेट करणारे ठेकेदारांची मनमानी चव्हाट्यावर आली आहे. यामध्ये शाळकरी विद्यार्थ्यांसह महिलावर्ग, वृद्ध व्यक्ती देखील या रांगांमध्ये सकाळी नऊ वाजलेपासून उभे असल्याचे चित्र दिसून येत आहे. मात्र प्रशासनाने ठेका दिलेले ठेकेदार हे या आधार केंद्रावर एका दिवशी तीस ते चाळीस फॉर्म भरण्याची व अपडेट करण्याची परवानगी दिली असल्याचे येथील आधार सेंटर चालविणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून छोटी अशी माहिती मिळत आहे. यामुळे शाळेच्या विद्यार्थ्यांना शाळा चुकून रांगेमध्ये थांबावे लागत आहे. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचा फार मोठा नुकसान होताना दिसून येत आहे. अनेकांना हे फॉर्म देखील मिळत नाहीत. त्यामुळे ग्रामीण भागातून येणाऱ्या महिला विद्यार्थी यांना हेलपाटे मारावे लागू नयेत यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना Tiranga news Maharashtra channel व मराठी पत्रकार संघटना डिजिटल मीडिया मिरज शहरच्या माध्यमाच्या वतीने विनंती करीत आहोत की प्रत्येक शाळांच्या मध्ये आधार अपडेट करण्याविषयी व्यवस्था करण्यात यावे, जेणेकरून नागरिकांस व विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही व त्यांना विनाकारण हेलपाटे देखील होणार नाही. Tiranga news Maharashtra channel मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.
मॅडम, आधार कार्ड अपडेट करायचं होतं.
उद्या सकाळी साडेनऊ वाजता.
हं?
उद्या सकाळी साडेनऊ वाजता यायचं.
सकाळी साडेनऊ वाजता. किती ते किती वाजेपर्यंत चालू असतं?
आमचं साडेनऊ ते साडेपाच पर्यंत, साडेपाच सहापर्यंत चालू असतंय. पण सकाळी एकदा चाळीस फॉर्म दिले, परत फॉर्म देत नाही.
अं, किती वाजेपर्यंत संपतात फॉर्म?
कस्टमरच्या असण्यावर असतात, कधी गर्दी असते, कधी कधी नसते.
म्हणजे आपण चाळीस फॉर्म एक्सेप्ट करतो फक्त आणि आपण हे सोडून मिर हे सोडून आपल्याला मिरजी हां.
ते संपले ते संपले ते संपले चारच्या आत तर पुढचे दहा नंबर देतो, नाही तर नाही.
म्हणजे टोटल एक पन्नास फॉर्म.
संपले तर ते पुढचे फॉर्मचा नंबर येतो, नाही तर नाही. एकदा मशीन फास्ट होतं, एकदा चालत नाही दोघांचं.
मिरजेमध्ये आपलं एकच जागेत होतं हे अपडेट?
हां.
मिरज, आपल्या मिरज शहरामध्ये हे एकच आहे.
नाही, तीन सेंटर आहेत की. इथं एक आहे, सेतूला एक आहे, पंचायत समिती एक आहे.
तीन. हे तिन्हीमध्ये कुठं पण केलं चालतं.
हो, कुठे बी चालतं काही.
हे फॉर्म हे उद्या सकाळीच मिळणार का?